ठाणे ते बोरिवली या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी कंत्राटदाराची नियुक्ती होऊन तब्बल दोन वर्षे उलटली तरी अद्याप भुयारीकरणाची प्रत्यक्ष कामे सुरू झालेली नाहीत. मेघा इंजिनिअरिंग या कंपनीला जून दोन हजार तेवीस मध्ये हे काम देण्यात आलं होतं, पण भूसंपादनाच्या तिढ्यात अडकलेल्या या प्रकल्पाला गती मिळायला उशीर झाला. ठाणे बोरिवली दरम्यान संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून जाणाऱ्या अकरा पूर्णांक चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या मार्गाचा समावेश असलेल्या या प्रकल्पासाठी तब्बल अठरा हजार आठशे अडोतीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या मार्गात दहा पूर्णांक आठ किलोमीटर लांबीचे दोन जुळे बोगदे बांधले जाणार आहेत. या दरम्यान प्रकल्पाचे पहिले T B M tunnel boring machine ठाण्यात दाखल झाले असले तरी त्याची जुळणी सुरू असून हे काम पूर्ण होण्यासाठी अजून चार महिने लागणार आहेत. म्हणजेच भुयारीकरणाचे प्रत्यक्ष काम मार्चमध्ये सुरू होईल. एम एम आर डी एने दिलेल्या माहितीनुसार हे पंचवीसशे टन वजनाचे टी बी एम तीनशे ट्रकद्वारे मुंबईत आणले गेले असून ठाणे प्रकल्पस्थळी त्याची जोडणी सुरू आहे. या प्रकल्पात चार टीबीएमच्या सहाय्याने बोगदे खोदले जाणार आहेत. मात्र मागाठाणे येथून सुरू होणाऱ्या भुयारीकरणासाठीची जमीन अद्याप एम एम आर डी एच्या ताब्यात आलेली नाही. या जमिनीचा ताबा मिळाल्यानंतरच त्या बाजूने काम सुरू होणार असून त्यामुळे भुयारीकरणाची पूर्ण प्रक्रिया आणखी वर्षभर लांबण्याची शक्यता आहे. प्रकल्पाची मूळ डेडलाईन दोन हजार अठ्ठावीस अशी ठरवण्यात आली होती, परंतु सध्याच्या गतीनुसार या मुदतीत काम पूर्ण होणं अवघड वाटतंय. ठाणे बोरिवली दरम्यानचा हा बोगदा तयार झाल्यानंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान ओलांडण्यासाठी लागणारा प्रवास अवघ्या पंधरा मिनिटांत होणार असला तरी नागरिकांना या सोयीसाठी अजून काही वर्ष प्रतीक्षा करावी लागणार आहे. The police news bureau, Thane.